एकदरा गावात वीस ते पंचवीस डेंग्यू आजाराचे पेशंट निघूनही अजूनपर्यंत फवारणी व गावाच्या आरोग्यासाठी कोणतीच उपाययोजना केली गेली नाही. त्याच आशयाचे निवेदन गावकऱ्यांनी दिले. त्यामध्ये सात दिवसाच्या आत उपाययोजना न केल्यास आंदोलन केल्यास जाईल असा इशारा निवेदनात करण्यात आला आहे. ग्रामपंचायतकडून व गावातील कोण्या जबाबदार व्यक्तींकडून अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारची उपाययोजना केली गेली नाही. ग्रामपंचायतद्वारे आरोग्य कर वसूल केला जातो, परंतु गावातील आरोग्यासाठी कोणती सुविधा उपलब्ध केली जात नाही. गावाला कोणी चालक मालक आहे की नाही, तसेच या गावामध्ये जनावर राहतात की माणसं याचे लक्ष आहे तरी कुठे, याच गोष्टीचे गावातील चर्चेला पेव फुटले आहे. निवेदन देऊन जवळजवळ एक महिना झाला तरी ग्रामपंचायत गाढ कुंभकर्णी झोपेत असल्याचे दिसून येत आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व शासनाने या गावाकडे तातडीने लक्ष देऊन गावकऱ्यांना न्याय मिळवून देण्यात यावा, अन्यथा आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल अशी मागणी एकदरा ग्रामवासियांकडून शासनाकडे केली जात आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Warud.